उद्या वर्षातील शेवटची अमावस्या, काहीच नाही केले तरीही चालेल. एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय, घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरात पैसा येईल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना आजचा दिवस चांगला जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. मार्गशीर्ष अमावस्या म्हणजे चंद्र परिपूर्ण अदृश्य असलेली तिथी, पण हा दिवस साधा नसतो. मार्गशीर्ष महिना सात्विक आणि लक्ष्मी तत्वाशी जोडलेला मानला जातो. अमावस्येला बाहेरची ऊर्जा शांत असते आणि आपल्या विचार भावनेचा प्रभाव जास्त असतो. म्हणून या दिवशी केलेले संकल्प, तर्पण आणि साधे उपाय लवकर परिणाम देतात. या दिवशी पितृ तर्पण करणे खूप गरजेचे मानले जाते, कारण अनेक वेळा घरातील अडचणी, पैसा टिकत नसेल किंवा प्रगती थांबली असेल, त्यामागे पितृ असंतोष कारणीभूत असतात. मनापासून पाणी अर्पण करून पितरांना शांती दिल्यास घरातील अडथळे कमी होतात आणि लक्ष्मी स्थिर होते, अशी श्रद्धा सुद्धा आहे. नारळाला तीन डोळे असतात आणि ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक मानले जातात. नारळाचा बाहेरचा भाग कठीण असल्याने तो संकटाचा प्रतीक आहे, तर आतला भाग पांढरा शांती व शुद्धतेचं प्रतीक मानला जातो. म्हणूनच अमावस्येला नारळाचा उपाय केला जातो, कारण नारळ नकारात्मकता शोषून घेतो, नजरबाधा दूर करतो आणि घरातील सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. व त्याचबरोबर नारळाचा उपाय सकाळी व संध्याकाळी करायचा आहे, म्हणजेच की दोन टाईम. आता हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कसा करायचा, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील. एकोणीस डिसेंबर वार शुक्रवार, तर अमावस्या आलेली आहे, ती म्हणजे वर्षातील शेवटची अमावस्या. तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात थोडे हळद आणि काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. जे काही घरामध्ये जे काही मनामध्ये नकारात्मक विचार असतील ते सर्व नाहीसे होतील. व तुमची जी काही देव दररोजची पूजा आहे तर ती तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. पूजा केल्याच्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. त्याचबरोबर नारळ घेताना चांगलं बघून घ्या व पाणी असेल ते नारळ घ्या. आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे. देव घरासमोर आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. त्या नारळावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचे. तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे.
हा नारळ तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. तुम्ही हा नारळ सा आपल्या साईडला लाव लावा किंवा बाहेरच्या साईडला लावा तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला हे नारळवर स्वस्तिक काढायच्या टायमाला तुम्हाला देवघरासमोरच बसायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्ही हा देव नारळ तुम्ही बाहेरच्या बाजूला सुद्धा लावू शकता किंवा आतल्या बाजूला सुद्धा लावू शकता. त्याचबरोबर कुठेही म्हणजे दोन्ही साईडला जरी लावला तरीही चालेल, पण एका साईडला लावा, आतून किंवा बाहेरून. त्याचबरोबर जर तुम्ही दरवाजावर अगोदरच नारळ लावले आहेत किंवा मागच्या वर्षी मार्गशीर्षच्या अमावस्याला जर तुम्ही हेच नारळ लावलेलं असेल तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. हा दुसरा नारळ तुम्ही मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. यांनी तुमच्या घरावर वाईट शक्ती येणार नाही व नजरबाधा दूर होईल, साडेसाती नष्ट होईल, कर्ज फिटेल, गरिबी संपेल, प्रगती होईल. आणि अजून एक नारळ तुम्हाला तुम्ही तुमच्या घरावरून उतरायचा आहे, म्हणजे एक उतारा करायचा आहे व या नारळावर एक शेंदूराने त्रिशूळ काढायचे. जर तुमच्याकडे शेंदूर नसेल तर कुंकवाने चालेल. नारळ तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला घड्याळाचा काटा कसा फिरतो तसेच हे नारळ फिरवायचं आहे व नारळ फिरत असताना एक मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो आदेश या मंत्राचा जप करावा व हे नारळ तुम्हाला एखाद्या ठिकाणी पुरून टाका किंवा कुणी त्याला हात लावणार नाही अशा ठिकाणी पुरा, कारण की त्यामुळे तो नारळ तुम्हाला घरापासून लांब पुरायचा आहे, जेणेकरून कोणाच्याही हाताला ते नारळ लागता कामा नये. उपाय खूप अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये जर कुणी नजरबाधा लावली असेल, आपल्या घरामध्ये सतत भांडणे, सतत अडीअडचणी, सतत कर्ज, कुठे ना कुठे आयुष्यामध्ये थकल्यावानी झालेला आहे, भरपूर आपल्या कुटुंबाला नजर लागलेली, तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी व रात्री बारा वाजता सुद्धा करू शकता. व त्याचबरोबर उद्या शुक्रवारी ठीक बारा वाजता एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, यावर सुद्धा तुम्हाला शेंदूर आणि स्वस्तिक काढायचं आहे व ते तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक माणसावरून उतरवायचं आहे. फार डोक्यापासून उतरायचं आहे व सात वेळा उतरायचं आहे. उतरताना तुम्हाला ओम नमो आदेश, ओम नमो आदेश या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातील हॉलमध्ये मधोमध फोडायचा आहे. एक दगड घ्या, दगडावर फोडा. फोडल्यानंतर याचा प्रसाद घरातील प्रत्येक व्यक्तीने खाऊ नका, फक्त फोडायचा आहे व दुसऱ्या दिवशी तो नारळ एखाद्या झाडाखाली ठेवून द्या किंवा अशा ठिकाणी ठेवा की तिथे कुणी जाणार नाही, फक्त पशुपक्षी जातील या एखाद्या पक्षी सुद्धा खातील अशा ठिकाणी ठेवा. जसं की झाडाखाली जरी ठेवलं तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला मध्यरात्रीच करायचा आहे, म्हणजे शुक्रवार शुक्रवारी संपून म्हणजेच की शनिवारी करायचा आहे व शुक्रवारी रात्री बारा वाजता हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही तिथे मा जर तुमच्या घराशेजारी मारुती किंवा शनिदेवाचं मंदिर असेल तर काळे उडीद व नारळ या दोन वस्तू तुम्हाला घरात मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे व मारुतीचं मंदिर असेल तरीही तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जर शनिदेवाचं मंदिर असेल तरीही शनिदेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्याचबरोबर हे यांनी काय होईल तर आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, जे काही करणी बाधा आहे हे सर्व नष्ट होतं. घरामध्ये साडेसाती जी काय आहे, पितृदोष असेल हे सर्व नष्ट होतं. फक्त घरातील इडापिडा नजरबाधा सुद्धा संपेल. लक्ष्मी देवीची कृपेने घरामध्ये पैसा येतो, अडीअडचणी आर्थिक अडचणी सर्व काही नाहीसे होतात. फक्त आपल्याला या दिवशी अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा राहील. व त्याचबरोबर तुम्हाला एक नारळ घेऊन जायचं आहे. नारळ तुम्हाला तिथे फोडायचं नाहीये, फक्त तुम्हाला नारळ अर्पण करायचं आहे. चुकूनही तुम्हाला तिथे नारळ फोडायचं नाहीये, तुम्हाला तिथे नारळ अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही मारुतीला किंवा शनीला जाता तर तुम्हाला जाताना ह्या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हा जर तुम्ही उपाय करणार आहात तर हा उपाय तुम्हाला रात्री बारा वाजता किंवा सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्हाला मी जशा पद्धतीने सांगितला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि सर्वांना धन्यवाद.